चमचमीत चिकन म्हटलं का तोंडाला तर पाणी सुटतंच बरं का. पण हे चिकन बनवायचं कसं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात आणि प्लस अचूक प्रमाणासह, तर एवढी सुंदर आणि चमचमीत रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करणार याची मला खात्री आहेच. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नाही तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण पहिली कृती करूया. सर्वात प्रथम चिकन दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण त्याचा जो लालपणा असतो तो पूर्ण गेला पाहिजे. छान असं पांढरं खट्ट चिकन दिसलं पाहिजे. इथं मी पाऊण किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद जास्तच टा टाकायची, कारण त्याचं जे सूप असतं ना खूप छान टेस्टी होतं. आता यामध्ये आपण चिकन घालायचं आहे. चिकन घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता चिकन परतताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि व्यवस्थित चिकन परतून घ्यायचं. आता चिकन परतताना चिकन जे आपण वाफलतो ना त्याची पण एक अचूक पद्धत आहे, त्याप्रमाणे जर वाफललं तर खूप छान टेस्टी चिकन होतं. आता यामध्ये अद्रक लसूण मी ठेचून टाकलाय आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता अद्रक लसूण आणि कांद्यामुळे का नाही खूप छान टेस्ट येते चिकनला, तर हीच ती परफेक्ट मेथड आहे. अशा प्रकारे चिकन परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर ताट झाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि हे पाणी छान असं गरम होईपर्यंत आपण झाकण काढायचं नाही. चला तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, अद्रक, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली आहे, लसूण भरपूर घेतलेला आहे, त्यानंतर दोन मध्यम आकाराचे पिकलेले लाल भडक टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला वाटताना एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आणि मिक्सर आपण मिक्सरचं जे बटन असतं ना ते उलट्या साईडने फिरवून छान असं भरडसर हे वाटून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर त्याच्यामध्ये ठेचून घ्या, अधिकच टेस्टी चिकन फ्राय होईल तुमचं. तर अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व सामान घातलेलं आहे आणि उलट्या साईडने मिक्सरचं बटन तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचं आणि छान असं दरदरीत मसाला वाटून घ्यायचं. बघा अजिबात पेस्ट करायची नाही, छान अशा आबडधोबड वाटून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकाल आपण कशा प्रकारे मसाला वाटून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. आता चला बघूया चिकनला पाणी सुटलंय की नाही. आता ताटावरचं पाणी तर छान गरम झालेलं आहे. आता हे पाणी आपण काढून बाजूला टाकून द्यायचं आहे, हे चिकनमध्ये घालायचं नाही. आता बघा ताटावर पाणी ठेवल्यामुळे चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. हे चिकनचं पाणी आहे, त्यामध्ये कोणतंही पाणी मी ॲड केलेलं नाही. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि चिकनला जे सुटलेलं पाणी आहे ते आटेपर्यंत आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता मसाले बघा काय काय लागतात. हा आमचा घरगुती मसाला अडीच ते तीन चमचे मी इतका घेतलेला आहे. त्यानंतर मीठ घेतलं आहे, कश्मीरी लाल पावडर घेतली आहे आणि हळद घेतलेली आहे. या ठिकाणी कोणतेही जगभरातले मसाले मी वापरलेले नाहीत, कारण आमचा जो घरगुती मसाला आहे ना त्याच्यामध्ये गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर याचं योग्य ते प्रमाण आहे, त्यामुळे मी हे मसाले घातले नाहीत. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही ते घालू शकता. आता दोन चमचे तेल इतकं घातलेलं आहे मी. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जो मसाला वाटलेला होता ना तो यामध्ये घालायचा आहे. आता हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा मसाला तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, कारण हा मसाला जेवढा व्यवस्थित भाजला जाईल ना तेवढंच चिकन आपलं टेस्टी होणार आहे. आता दोन ते तीन मिनटानंतर हे आपण जे मसाले काढले होते कोरडे मसाले ते यामध्ये घातलेले आहेत. आता पुन्हा एकदा हा मसाला अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही, हा मसालासुद्धा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. गॅस अजिबात मोठा करायचा नाही किंवा स्लो ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवरच हा मसाला आपण परतून घेणार आहोत. किंवा तुम्ही स्लो गॅसवर परतलात तरी चालेल. खूप सुंदर होतो हा चिकन फ्राय. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघायचंच आहे आणि तुम्ही केलेल्या रेसिपी कशा झाल्यात ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता मसाला आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. यामध्ये आपण शिजवलेलं चिकन टाकणार आहोत. तर अजूनसुद्धा थोडंसं सूप राहिलेलं आहे. तर आता व्यवस्थित हे पाणी आटेपर्यंत आपण छान असं परतून घेणार आहोत. आता चिकन टाकल्यानंतर सर्व चिकनला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे, अशा प्रकारे परतून घ्यायचा. तर यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि छान असं चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. आता पाहूया आपलं चिकन शिजलंय का. अजूनही चिकनमध्ये थोडंसं पाणी आहे. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत चिकन छान आपण शिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे चिकन फ्राय आपला तयार झाला आहे. पूर्ण पाणी आटलं आहे बघा, मस्त चमचमीत मसालेदार चिकन फ्राय झालेला आहे. खूप सुंदर होतो, नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ पडत असतो, तर प्लीज चॅनलला व्हिजिट करत जावा. जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच रेसिपी कशी झाली आहे प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.